चला बाई चला.
चला चला. किती लांब जायचं दादा अजून?
हे काय इथं जवळच आहे.
बरं बरं, लवकर केळं घ्या आणि मला मोकळं करा, मला लवकर जायचं दादा घरी.
बरं तुम्हाला मोकळं करतो मी
मोकळं करतो म्हणजे काय?
केळं घेऊन.
असं असं, बरं बरं.
हा अरे पण आता एक असं झालं, मी ऊसाला आहे ना बार लावून आलेलो आहे.
आता काय? बरं मग
मग एक काम करा, चला केळं घेऊन ऊसाला जाऊ.
ऊसात कशाला जायचं आता?
मग तिकडे घेऊ ना मग.
आता ऊसात पैसे कुठं ऊसात ठेवतो कोण?
नाही नाही तिकडे माझे पैसे, माझा गल्ला तिकडे आहे.
नको नको, मी इथं थांबते, तुम्ही जाऊन पैसे घेऊन या.
नाही नाही चला बा.
नाही, मी इथं थांबते, तुम्ही जाऊन पैसे घेऊन या.
अरे तुम्हाला दाखवतो ना आपला ऊसाचा मळा कसा आहे.
आता मला तुमचा ऊसाचा माळा बघून काय करायचं?
अहो एकदम बरं वाटेल, चला तुम्ही.
नाही नाही, मला नाही बघायचं तुमचा ऊसाचा माळा.
चला चला. नाही नाही चला,
तुम्ही पैसे घेऊन या इथं आणि इथं घ्या केळं, मला मोकळं करा दादा लवकर.
तुम्हाला मोकळंच करतो ना, चला ना.
अहो मोकळं करतो म्हणजे काय दादा?
अहो अहो तिथं बार लावलेले, पाणी येते सगळं, तुम्ही बघा ना.
मग काय मला काय करायचं तिथं?
मग तुम्ही पण अं, केळं खा, मी पण खातो, आपण मोकळं करून देतो.
नको नको नको, केळं मी पण खातो काय, तुम्ही घ्या केळं आणि मला मोकळं करा आधी.
नाही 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 चला चला.
नाही नाही, तुमच्या ऊसाकडे नाही जायचं मला.
अहो थोडं हे काय इथं जवळच आहे आपल्याला.
अहो दादा, पैसे घरात ठेवता कोण? ऊसात ठेवता का पैसे?
नाही नाही ते कुलूप आहे माझ्या घराला.
कुठं कुलूप आहे? तो काय दरवाजा खुल्ला दिसतो.
नाही ना बंद आहे, तिकडे आहे ना.
अहो नको दादा, तुम्ही घेऊन या पैसे, मी इथं बसते तोवर.
अहो बायका पोरं तिकडे आहे ऊसामध्ये. चला चला.
ऐका दादा, तुम्ही तुम्ही पैसे घेऊन या, मी इथं बसते ओटावर तोवर.
अहो चला चला. अहो चला. नाही नाही काय इथं बसू नका, इथं काय कुत्रं मांजरं येतील.
काय नाही, मी हाकलती बरोबर. कुत
अहो थोडंसं काम आहे, चला.
अहो कसलं काय काम तिथं ऊसात माझं आता?
हे काय जवळच आहे आपल्याला, जवळच जायचंय.
पण माझं ऊसात काय काम?
अहो तुम्ही चला ना, तुम्हाला दाखवतो ना ऊस कसा आहे तो काय आहे.
नाही नाही, मी लई ऊस पाहिला आतापर्यंत.
अहो चला चला, काय हरकत नाही, चला.
नको नको, तुम्ही या पैसे घेऊन, मी इथं बसते ओट्यावर.
अहो नाही चला चला चला.
नाही नाही दादा, तुम्ही या पैसे घेऊन.
बरं पैसे घेऊन बरं बसा, हे आपलं घर आहे.
हा, मी इथं बसते ओट्यावर, तुम्ही या पैसे घेऊन.
हा बरं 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 चालेल.
हा, लावा जरा पाटीला हात.
मग पाटीला लावू का कोणाला लावू?
हा, अहो दादा, पाटीलाच हात लावा हो.
पाटीलाच लावायचं ना?
हा, पाटीलाच लावायचा.
बरं. हा, अरे बाबा जाऊ द्या, बसू बुवा आता.
हा बाई,
हा बोला.
आता दादा पैसे घेऊन आले असते लवकर मला मोकळं केलं असतं.
अहो येऊ ना, पैसे कुठं चालले, माणूस कुठं चाललाय, तुम्ही काय टेन्शन घेता एवढं?
आता मग केळे घेऊन मला लवकर मोकळं करा. बरं घ्या बघा.
हा अरे बापरे, अहो, तेच केलंय ना?
हा तेच ना, मग आता दुसरं कोणतं केळं असणार अजून?
हा मला वाटलं दुसरं आहे काय.
दादा आता तुमच्या सोबत इथून इथपर्यंत आली मी, केळं कसं बदलल पाटीतलं?
हा हे बरोबर आहे, काय बदलून जाता बा.
काय दादा काही पण बोलता तुम्ही.
बरं एक खाऊन बघू का?
आता पैसे दिले नाही डायरेक्ट कसं काय केळं खाणार?
अहो क- बघू ना, पैसे देतो ना मी.
नाही नाही हो दादा, आधी पैसे द्या.
नाही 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 देतो मी.
असं थोडी ना चालतं दादा.
बघतो बघतो ना केळाची चव कशी काय आहे.
केळाची चव काय केळासारखी केळाची चव.
नाही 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 केळ केळामध्ये फरक आहे.
मग कसं काय फरक आहे केळात?
मग आम्हाला आम्हाला ती- ती- बघू द्या ना, चव तर घेऊ द्या.
बाई कसं काय फरक असतो केळात, मला नाही माहिती. बर
मस्त आहे बरं का.
बर बर, मग आता लवकर पैसे द्या, मला मोकळं करा दादा, जाऊ द्या मला.
हा अहो खाऊन तर द्या ना.
आता काय पार खाऊन पचवून मग काय मला इथंच बसवता काय तोपर्यंत?
हा मग थोडं बघा ना वातावरण कसं आहे, थोडं बसा बा माझ्या सोबती बसा.
पण तुमच्या सोबती बसून काय करू, माझ्या पोरं वाट बघता घरी.
मग
तुमच्या सोबती बसून काय करू मी?
बर बरं, तुम्ही दिवसातून किती धंदा करता, कसं होतं?
आता धंदा म्हणजे काय, जसं विकलं तसं विकते.
बरं, तुम्हाला काही अडचण आली ना तर मला सांगा, मी सोबत येतो तुम्हाला. वे- वे-
पण तुम्हाला सोबत घेऊन कुठं फिरू मी? माझा नवरा धरून मारेन मला.
काय नाही, त्याला घरी सोडून द्यायचं, आपण दोघं विकून येऊ बस.
हो हो. नवरा नवरा चांगला असता तर मी कशाला हे कामं केले असते?
म्हणून म्हणतो ना मी.
तुम्ही सतरा पंचायती सोडा दादा, मला पैसे द्या आणि मला मोकळं करा तुम्ही.
अहो देतो ना, तुम्ही कुठं पळून चाललंय, हे आपलं घर आहे काय ते.
आपलं?
मग आता आपलं तुम्ही इथं बसले म्हणून हे आपलं झालं.
हा म्हणजे मी इथं बसली म्हणजे घर माझं.
हा मग हा मग थांबा, खाऊ द्या.
त्या माणसाचं. हा खा लवकर, खा लवकर, मोकळं करा मला.
हा मोकळंच करतो, थांबा ना, खाऊन तर द्या.
मोकळंच करतो म्हणजे काय? मला पैसे द्या आणि जाऊ द्या मला घरला आता.
हाव ना, पैसे देऊन मोकळं करतो ना, थांबा ना जरा, खाऊन तर द्या, चव तर घ्या.
काय बाई, एक एक घास चव घेऊन घेऊन खातो माणूस.
हा एकदम मस्त घ्या, आहे का नाही?
अहो दादा लवकर उरका जरा.
आहे. अरे उरकतो ना, घशात अटकलं तर कसं होईल?
कसं काय घशात अटकल?
मग मग केळं अटक अटकून जातं घशात, असं नाही ना.
हा एवढं पण काय अडकत नाही घशात. काय आम्ही खाल मी खाल्लं नाही काय केळं कधी?
तुम्ही खाल्ले?
मग
अरे वा, बरं आहे. छोटे का मोठे?
छोटे का मोठे म्हणजे काय, आता केळं तर केळं असतं.
असं नाही ना.
मग
हे बघा. हम्म.
केळं तर केळं असतं, सर्व केळाची चव सारखी.
नाही ना, वेगवेगळं राहतं.
हा वेगवेगळं राहतं.
मग
बरं तुम्हाला माहिती वेगवेगळं असतं.
मग बरं, माझं एक असं म्हणणं आहे.
हा बोला लवकर.
हम्म तुम्ही सकाळी किती वाजता निघता?
सकाळी निघते मी दहा अकराला.
बरं, तुम्ही बस स्टॉपवरून जाता का?
हा.
बरं, स्टॉपवर मी येतो, मग आपण दोघं जाऊ मग.
नको नको, मी माझं काम करते एकटी.
अहो काय करायचंय, एकटी कशाला, मी आहे ना जोडीला.
कशाला तुम्ही पाहिजे मला केळा विकायला?
अहो मला आवड आहे ना तुमच्या बरोबर फिरायला.
माझ्यासोबत कशाला? तुम्हाला एवढं आवड आहे केळा विकायची, तुम्ही दुसरी पाटी लावून बसा तिथं.
मग नाही नाही, मी कशाला पाठी पाठी बसतो, तुम्ही पाठी लावा, मी तुमच्या सोबत बसतो.
मग नको नको, माझ्यासोबत नको.
का बरं?
माझ्या नवऱ्याने पाहिलं तर माझ्या घरात भांडणे घुसायचे रिकामे.
नाही पाहणार, त्याला कुठं समजणार आहे.
हा कुठं समजणार आहे. जाऊ दे दादा, सतरा पंचायती सोडा, मला जाऊ द्या घरी, उरका लवकर.
बरं, आता आपलं ठरलं होतं किती, पंचवीस रुपयांनी.
हा बाया, कस काय पंचवीस रुपयाने? आता तिथं तुम्हाला म्हटलं की तीस रुपये.
मग नाही नाही, पंचवीस रुपयांनी ठरलं होतं.
नाही नाही, तीस रुपये बरोबर ठरलेला दादा भाव.
नाही नाही, आपलं पंचवीसनी ठरलं होतं म्हणून मी घे- घेणार होतं.
हा तुम्ही मला तीस ने हो म्हटले म्हणून मी तुमच्या घर लोक आले.
नाही ना, मी पंचवीस सांगितलं म्हणून तुम्हाला घरी घेऊन आलो.
कशाला हो दादा आता असं काय करता तुम्ही?
मग नाही नाही, असं नाही ना, बरोबर ना, आपलं ठरलं होतं ना.
नाही आपलं काय ठरलं होतं, केळ्याचा भाव तर भाव.
मग
मी तर आधी चाळीस सांगितलं तुम्हाला, तुम्ही कचकच करायला लागले.
नाही ना, जाऊ द्या मग, आज घेत नाही मी, उद्या घेतो मी. हा हा, मग
हे असं मग आता कशाला एवढा टाइम खोटा केला माझा, उगाच रिकामं केळं पण खाऊन घेतलं.
देतो ना त्याचे पैसे, उद्या उद्या देतो मी.
हा एवढ्या याचे देत नाही ते एकाचे पैसे देत आहे.
हं? मग देईल ना मग एकाचे.
बर बर.
चालेल, काय हरकत नाही, पंचवीसनी देत जाय, पण रोज येत जाय.
नाही नाही पंचवीस ने नाही, पंचवीस ने नाही. तुम्हाला रोज घ्यायचे असेल तर मी तीसचा भाव लावते तुम्हाला. मी रोज येऊन तुमच्या इथं एक डझन केळं देऊन जाईल.
मग काय करायचं यार, खायला.
ठीक आहे, पाच रुपयांनी. पण रोज येणार ना?
हा, तीसच्या भावानी. हा, रोज येते मी केळं घ्यायला.
या टायमाला यायचं बरं का.
हो, रोज ह्याच टायमाला येते.
काय घरी कोणी नसतं.
का हो, मग काय घरी कोणी असलं तेव्हा आले तर काय फरक पडतो?
नाही नाही, म्हणजे मला केळं खायला बघायला मजा वाटते.
आता मग केळं घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या घरात खा का ठेवा, काही करा.
तर बघू आपण नंतर, तो नंतरचा विचार आपण नंतर करू.
हा.
हं?
हा, बरं, मग मला आता पैसे द्या आणि मला जाऊ द्या घरला आता.
बरं. अरे आता पैसे कुठून आणायचे? आता ते ऊसामध्ये आहे ना, मळ्यात आहे ना.
कुठून आणायचे म्हणजे? हा, मी थांबते ना दहा पंधरा मिनिटं, या लवकर जाऊन.
अरे चाललं मध्ये तिकडे जाऊन येऊ ना आपण.
नको, मी काय करू तिकडे येऊन?
नाही नाही, ऊस तिथे आहे ना, तिथं पर्स ठेवले, बटवा आहे आपलं, घेऊन येऊ.
नाही नाही. मग जा ना, घेऊन या तुम्ही.
अरे ऊस दाखवतो ना, किती मस्त आहे.
नको, मी काय करू तुमचा ऊस बघून?
मग अहो पोरांना घेऊन यायचे, कधी ऊस पाहिजे तर ऊस घेऊन जायचे आपल्याकडून.
तुम्ही जा घेऊन या पटकन पैसे, मला जाऊ द्या घरला आता. हा, मी पुढच्या टायमाला येते तेव्हा बघते.
मग हा मग बर, मग उद्याच देतो पैसे.
मला आता घाई आहे, मला जाऊ द्या. नाही, असं कसं काय झालं? तुम्ही केळं आता घेणार ना, पैसे उद्या देणार मग?
तर एक काम कर, हे विकून दे, याचे पैसे कर, उद्या एक केळीचे पैसे मी देतो.
बरं, म्हणजे आता ते केळं खाल्लं ते पण उधार.
ते झालं बरोबर. एक उ- उधार ठेवलं ना आपली ओळख राहते.
आता पण मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला पहिल्यांदा भेटले, मी पहिल्यांदा भेटली.
अहो हे काय आपलं घर, हे आपलंच घर आहे ना.
आपलंच म्हणजे काय?
नाही असं समजून घ्या, आपलंच घर आहे. इथं यायचं बिंदास, केळं देऊन टाकायचं, काही टेन्शन नका घेऊ.
काय बाई, कस्टमर भेटला आणि काय नाही. घ्यायची का लवकर घ्या, जाऊ द्या मला घरला दादा आता.
बरं तुम्ही जा, उद्या या. हा या टायमाला या, तुम्हाला तीस रुपयांनी घेईल मी. बस.
बरं बरं, बघा बरं का, परत पलटू नका आता.
हा हो हो.
तिथून इथवर आणला आणि पंचवीस रुपये बोलता, परत उद्या
नाही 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 नाही, अजिबात अजिबात नाही, पलटणार नाही.
उद्या पंचवीसचे वीस व्हायचे नाही तर अजून.
नाही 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 नाही, आपला भाव ठरला ठरला बस.
हा, बर बर, तीसच्या खाली एक रुपया नाही घेणार मी.
नाही बरं चालेल, ठीक आहे, चालेल चालेल.
हा, बर बर, लावा पाटीला हात.
पाठीला लावू का कुठे लावू?
हा, पाटीलाच लावा दादा.
मला वाटलं दुसरीकडे लावायचा.
दुसरीकडे कुठे लावता आता अजून?
अहो पाठीलाच लावतो मी, असं म्हणणं आहे माझं.
हा बाई, काय माणूस ना.
या बर का बाई.
हा हा, येते.
हा आपला भाव ठरला ना?
हा, तीस रुपये.
हा बरं बरं, चालेल चालेल, या.
हा हा, बर बर.
घर माहिती आहे ना?
हा, माहिती माहिती दादा.
हा बरं या.
हा, बर.
हा चालेल चालेल.